तर संभ्रम आणि धार्मिक अशी दोन माझी पुस्तकं आहेत की जी बुवाबाजी, अंधश्रद्धा या सगळ्यावर आहेत. आणि खूप त्याच्यामध्ये बुवाबाजी आणि करणारे जे बु लोक आहेत ते त्याच्याविषयी आहे. त्या सगळ्या च्या मागे मला का जावंसं वाटलं आणि त्याच्यावर का लिहावंसं वाटलं, तर मी स्वतः त्या मार्गात होतो आणि लहानपण सगळं धार्मिक वातावरणात गेलेलं, वारकरी पंथाचं हे, नंतर पुण्यात आल्यावर वेगवेगळे ते चिन्मयानंद त्यांची व्याख्यानं ऐका, रजनीश आचार्य होते त्यावेळेला, अशा सगळ्या माहोलमध्ये मी सगळा वावरत होतो. आणि मग माझं या युक्रांदमधली बौद्धिका ऐकली, मेपुरे गे अमके ते गंबा सरदार, ती के बेडेकर, हे या सगळ्यांच्यामुळे एका नव्या विचारांची अशी ओळख झाली आणि मी त्या सगळ्यापासून मी दू दूर आलो असं. आणि हा कसं आहे की एकदा तो प्रकाश पडला ना विचारांचा की तुम्हाला ते सगळं जे खटकतंय ते दिसायला लागतं जास्त प्रकर्षाने. तोपर्यंत आपण टॉलरेट करत असतो, पण आता आपण त्याच्याकडे बघायला लागतो. म्हणजे जसं आम्ही नाही म्हणतो की अस्वच्छ असेल सगळं टेबल आणि त्याच्यात एखादा डाग आहे तो दिसणार नाही, पण बाकीचं स्वच्छ केलंय की तो डाग जास्त उठून दिसायला लागतो. असं ते त्यावेळेला झालं सगळं. आणि मग ह्या सगळ्यांच्यावर मला लिहावंसं वाटायला लागलं की हे खरे साधू नव्हे, हे पंचतारांकित सगळ्या वातावरणात राहतात, त्यांच्याकडे गाड्या आहेत, त्यांची केवढी चैनी आहे. आणि दुसरं म्हणजे हे समाजामध्ये एक असं भ्रामक वातावरण तयार करतात की मी मी सर्वज्ञ आहे असं त्यांचा दावा, आणि मला काही अशक्य नाही. मग लोक असं की कॅन्सर झाला बरा करा, हे झाला बरं करा, मतिमंद मुलं कितीतरी अशा ठिकाणी मला दिसायची. आणि माझा असा स्वभाव असा ॲग्रेसिव्ह नसल्यामुळे मी असं जाऊन त्यांच्या फटाफटा मुलाखती घेऊन वगैरे भांडाफोड हे ते <clears throat> या मार्गाने गेलो नाही. मी तिथे गेलो, तिथे सगळं बघितलं, त्यांच्यातला झालो, काही दिवस त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखा वागलो आणि मग मला मी त्याच्यावर असं लिहिलं. खूप लोकांशी बोललो आणि काय काय लोक त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सांगतात चमत्काराच्या कथा, बाप रे बाप बाप, म्हणजे ही सगळी शिकलेली माणसं आहेत आणि यांना सगळं हे सायन्सचे ग्रॅज्युएट आहेत किंवा आणखीन <clears throat> त्याच्या पुढे शिकलेले, आणि तरी त्या आमच्या माताजी अशा आहेत आणि तशा आहेत आणि त्यांना काही अशक्य नाही वगैरे. तर त्या त्याच्यानंतर माझं लक्ष गेलं की ही जी अशी काही स्थळं आहेत धार्मिक अशी की जिथे अंधश्रद्धा जोपासल्या जातात, आणि म्हणून त्याच्यातलं पहिलं नाव माझ्यासमोर आलं ते शिर्डीचं. आणि शिर्डीला मी असं गेलो त्या रामनवमीच्या उत्सवाला, आणि तो जो एक असा काही दिवस चालले, त्या एक एक दोन दिवस मी राहिलो असेल, पण त्या त्या सगळ्या काही दिवस चाललेल्या उत्सवाचा काही भाग पाहायला मिळाला. आणि ते किती हास्यास्पद आहे. म्हणजे ती जी समाधी संगमरवरी, त्याच्यावर मोठी मच्छरदाणी घातलेली आणि पहाटे उठून आम्ही आरती, काकडा आरती आणि मग ती मच्छरदाणी दूर करायची. मी म्हटलं, अहो मच्छरदाणी कशाला समाधीवर, समाधी फरशी बरं का, म्हणजे संगमरवर. ते म्हणले महाराजांना डास चावू नयेत म्हणून. अरे बापरे, म्हणजे महाराजांना डास चावतात वाटतं. हां, आणि माझ्या मनात आलं, मी काही बोललो नाही, पण मी मग ओडोमास लावणं जास्त सोपं नाही का ते एवढं ते, कारण ते वरून ती अशी मोठी अशी ती सोडायची अशी अशी. आणि इतक्या चमत्काराच्या कथा. मग त्यांची आंघोळ, मग हे लावून आंघोळ, ते लावून आंघोळ, आणि प्रत्येक वेळा पुसायचं. आणि लोक आपापले टॉवेल त्यांच्याकडे द्यायचे. अशी शहरातनं आलेली माणसं, हे ते सगळ्या भारतातनं आलेली, जगातनं भारतीय माणसं असतात ती अशी येतात, ती अशी विशेषतः सिंधी, पंजाबी ह्या लोकांना. आणि आम त्या त्यांच्या टॉवेलला तो असं पुसायचा, थोडी समाधी लगेच द्यायचा की लगेच तो असा घेऊन मंत्र, बापरे बाप. तिथे त्यांचं जे असे एक अशी उदी आहे अशी, म्हणजे ती अशी राख आहे ती, तर तिथनं त्या सगळ्या ती ती राख मिळवण्यासाठी केवढी धडपड. आणि सगळ्या चमत्काराच्या कथा. म्हणजे ते एक डॉक्टर बाटलीवाला म्हणून होते, आता ते डॉक्टर आहेत म्हणजे मोठे असणार आहे असणार. <clears throat> आणि महाराजांनी मला इतकी कृपा आहे माझ्यावर, हे मी असा गेलो होतो आणि मग ती अशी गाडीने मला उडवलं, पण मला काही झालं नाही. He saved me, he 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 was just. नंतर मग <clears throat> अमुक ठिकाणी नदीला पाणी आलं आणि मग आमची बस थांबली, मग आपल्या गाड्या थांबल्या. मग असं ठरलं, सगळे म्हणत होते की चला फिरून जाऊया दुसऱ्या रस्त्याने. मी म्हटलो नाही, याच रस्त्याने जायचं. एवढा धोधो पाऊस, पण पाणी एकदम उसरलं आणि आम्ही गेलो पुढे. हां, महाराजांची कृपा. He was testing me. हां, he was testing की मी त्यांच्यावरच्या श्रद्धेपासून ढळतोय की काय. मी थांबून राहिलो, मी कुठला ऐकतोय त्यांना. अरे बापरे, काय सगळं चाललंय. आता साईबाबा हा एक फकीर माणूस आहे, अवलिया फकीर आहे. हा चांगलं जीवन, फ फकीरीचं जीवन जगलं असेल त्यांचं. मग त्यांच्यापासून फकीरी घेऊयात की हो. हे काय चाललंय हे सगळं? सोन्याचं काय मुकुट आणि हिरेजडीत मुकुट आणि चांदीचं सिंहासन, अरे बापरे, हे कशाला पाहिजे त्या सगळ्या फकीर माणसाला? आणि ते सगळे बहुतेक असे ना, बहुतेक नाही <clears throat> काही लोक त्याच्यातले असे स्मगलर्स किंवा असे असे या टाईपचे होते, फिल्म लाईनमधनं संबंध आलेले, म्हणजे ज्यांचं जीवन असं अनिश्चिततेने, अनिश्चिततेवर आधारित आहे, ते सगळे बरेचसे लोक, ते सगळे रेस खेळणारे लोक, अमके असे सगळा तो मॉब होता सगळा असा. आणि म्हणून ते साई बाबांची कृपा झाली आणि बरकत आली.
हे बरकत म्हणजे फार मोठं प्रकरण आहे. म्हणजे ते नसेल त्यावेळेला तुमचा धंद्याकडे कोणी फिरकत नाही, आणि ते आली की धोधो लोक येतात. म्हणजे मग धंदा चालवण्याच्या लॉजिकचा प्रश्नच नाही की काय? म्हणजे तुम्ही चांगल्या रीतीने सेल्समन असणं याचा प्रश्न नाही काय? तुम्ही चांगला माल विकणं, रिलायबल असणं याचा काही संबंध नाही काय? फक्त साईबाबांची कृपा मिळवायची आणि बरकत आली की झालं सगळं, असं संबंध ते सगळं वातावरण होतं. तर त्या <clears throat> सगळ्याच्यातनं असे मी असे काही याच्यावर लिहिलं बरं का, की सोमदत्तीला गेलो तर तिथं देवदासींचे ते सगळं ते सगळा प्रकार होता. मी देवदासी प्रश्नांवर आम्ही काम करत होतो, बाबा मी आम्ही सगळे, आणि ते सगळं तिथे पाहायला मिळालं. आणखीनही अशी काय काय अशी अंधश्रद्धांची केंद्रे म्हणून मी त्याला नाव दिलं होतं, असे त्या सगळा विभाग केला होता. आणि याचा परिणाम काय होतो काय नाही हे मला खरोखरीच कळेना झालं होतं. कारण एक अगदी माझे शेजारी माणूस बसला होता एस टीमध्ये आणि तो माझाच तो मान मनोहरमध्ये आलेला साईबाबांची शिर्डीवरचा लेख वाचत होता. तर मी म्हणलं जरा आपण विचारू, आपण कोण त्याला माहिती नाही आहे आणि तो लेख वाचतोय, तर मग विचारूयात. तर तो मी म्हणलं काय काय वाचताय? तो म्हणलं शिर्डी साईबाबांच्या. तर तो म्हणलं कसं लिहिलं आहे? अगदी हुबेहूब दर्शन घडवले हो. अरे बापरे, हम क्या करने गया और क्या हो गया. हां, म्हणून हा सगळा जो काही एक असा माहोल आहे ना, विचित्र माहोल आहे. मी त्या न निर्मला माता त्यांच्यावर लिहिलं आणि त्यांचे शिष्य एक त्या त्यांनी मला खूप माहिती दिली होती, चमत्काराच्या कथा सांगितल्या होत्या. देशपांडे म्हणून त्या आमच्या योगासनाच्या क्लासच्या समोर राहायचे. तर आता ते तो लेख लिहिला आणि त्यांचा त्यांच्या मुलाखतीच त्याच्यात छापल्या होत्या, या चमत्काराच्या हास्यास्पद कथा वगैरे. आणि त्या मला असं वाटत होता तो माणूस मला भेटणार, कारण नेहमीच भेटायचे ना, समोरच ते असायचे आणि जाता येता अशी असायची. आणि म्हणलं आता हा आपल्याला रागवणार, वाद घालणार, हे ते, आपण त्याची तयारी ठेवू. आणि मी वाटच पाहतो, तर ते आपण अशी माझ्याकडे हसून जायचे, नमस्कार. म्हणलं अरे हे काय आहे? तर मी त्यांना शेवटी थांबवलं, म्हणलं तुम्ही ते वाचलत का, जरा सॉरी तुम्हाला वाईट होईल. नाही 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 नाही, माताजीनेच आमच्या तुम्हाला ही लिहायची बुद्धी दिली आम्हाला तपासण्यासाठी, हां आमची श्रद्धा खरी आहे की नाही बघण्यासाठी, त्यामुळे रागवणार कसलं, बापरे. हां, म्हणजे काही माणसं मलाही कळलं की इम्युन आहेत, त्यांच्यात बदल होणारच नाही, आपल्या लिखाणाने तर नाहीच नाही. पण मग या लिखाणाचं फंक्शन काय आहे, त्याचं कार्य काय, तर ते जे काही माणसं तिकडं जाऊ शकली असतील त्यांना थांबवू शकतो आपण.
आता ही तरुण मुलं आहेत जी वाचतात, हे करतात, तर त्यांना ते हास्यास्पद वाटू शकेल असं मला वाटलं होतं. आणि ते तीही पुस्तकं त्यावेळची ऐंशीच्या सुमारासची आज खपतायत, हां, आज बाजारात येत आहेत. केवढं हे आश्चर्य. त्या अंधश्रद्धांची केंद्रेमध्ये नाशिकचं ते सगळा कुंभमेळ्यावर लेख लिहिला होता, नंतर आता समाविष्ट झाला आहे, तो राहून गेला होता धार्मिकमध्ये. तिथे ते सगळे साधून ते ते असे मेकअप करायला बसायचे सकाळ आरसा घेऊन त्यांच्या साधुग्रामात, ह्या ते मिशा ते जटान ते सगळे गंध हे ते, आणि ते किती कोपिष्ट होते ते साधू. म्हणजे ते बापरे, त्या स्नानाला जायचे जे नंबर असतात त्याच्यावरनं भांडणं आणि मारामाऱ्या, आणि त्या सशस्त्र मारामाऱ्या, रक्तपात. अरे बापरे, स ते स्नानाला जायच्या नंबरवर जीवन ह्यांना कळले हो. अरे बापरे, मी पण ज्यांचे काय असं सहजपणाने गळले हो असे आपले कवी म्हणतायत. हे कुठं गेलं हे सगळं हे? आणि साधू म्हणजे साधा तरी पाहिजे ना माणूस. हा, तर हे कुठे साधे आहेत? अहो, हत्तीवरनं मिरवणुका त्यांच्या, आणि त्यांच्या कॅडिलाक वगैरे अशा गाड्या होत्या तिथे त्यावेळेला. आणि ते सगळे गांजा बिंजा पीत बसायचे. हां, त्या आमचे पाटील साहेब म्हणून इन्स्पेक्टर मित्र होते, त्यांनी त्या गाड्या अडवल्या गांजाच्या. तर हे दिल्लीला त्यांनी फोन लावले इंदिरा गांधीला, आणि मग तिकडनं फोन आले त्यांचे त्या त्या सेक्रेटरीचे की त्या गाड्या सोडा आणि त्यांच्यात पडू नका तुम्ही, त्यांना काय पाहिजे तेवढं गांजा पिऊ दे. म्हणजे हे शिकवतात आम्हाला तुम्ही. आणि कसले तुम्ही हे साधून, कसले तुमचं, तुम्हाला काय नमस्कार करायचा आहे, काय तुमच्या वागण्यात असं आहे की ज्यामुळे आम्ही आदराने मान हे करायचे. म्हणून मला या अंधश्रद्धा आणि या सगळी ठिकाणं आणि ते सगळे हास्यास्पद वाटतं. ही सगळी माणसं आहेत, ही नुकसान करतात आपली बुवाबाजी करून. मतिमंद मुलाला त्या वयामध्ये ते म्हणजे रोज सकाळ दुपार संध्याकाळ आरतीला त्याला हजर ठेवा, असं अडीच वर्ष. अरे ते मुलाला काहीतरी शिकवता येईल असं वय आहे, त्याला टॉयलेट ट्रेनिंग देता येईल, त्याला साधी स्किल शिकवता येईल, त्यांनी तो कदाचित स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल. ते सगळं तुम्ही ते गमावता आणि त्याला तुम्ही फक्त आरतीला बोलवता. केवढं हे शास्त्रीयदृष्ट्या केवढा हा गुन्हा आहे सगळा असं वाटतं. म्हणून ह्या ह्याच्यावर मी दोन पुस्तकं लिहिली आणि मला बरं वाटलं की मी काहीतरी केलं.